नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. मागच्या व्हिडिओमध्ये आपला मागचा जो माढ्याच्या विठ्ठल मंदिराचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की माढा गावामध्येच अजून दोन पुरातन किंवा ऐतिहासिक मंदिरं आहेत. ती दोन मंदिरं आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आत्ता आपण मल्लिकार्जुन मंदिर या ठिकाणी आहे, हे पण ऐतिहासिक मंदिर आहे. हे मल्लिकार्जुन मंदिर बघायला आतमध्ये जात आहोत. या मंदिराचं प्रवेशद्वार जर आपण बघितलं, हे सुद्धा पूर्ण दगडी बांधकाम आहे. साधारण पाचशे वर्षापूर्वीचा अंदाज अंदाजे पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर असावं आणि त्यामुळे दगडी बांधकाम आहे. इथलंही अन्य मंदिरांप्रमाणे इथलंही प्रवेशद्वार छोट्या उंचीचं आहे, म्हणजे नतमस्तक होऊन मुख्य मंदिराचं प्रवेशद्वारातूनच नतमस्तक होऊन आपल्याला आतमध्ये जावं लागतं. चला, मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्या आल्याच आपल्याला डाव्या हाताला आणि उजव्या हाताला दोन दीपस्तंभ बनवलेले दिसतात. हे सुद्धा पूर्ण दगडी दीपस्तंभ आहेत. या बाजूला एक आहे आणि त्या बाजूला एक आहे. दोन दीपस्तंभ बघितल्यानंतर महादेवाचं मंदिर असल्यामुळे स्वाभाविक आहे की समोर नंदी असलाच पाहिजे. आतापर्यंत बघितलेले आपण अनेक महादेव मंदिर आतापर्यंत बघितली, त्यातलं एकच फक्त कोपेश्वराचं मंदिर असं होतं की ज्या ठिकाणी महादेवाचं मंदिर असून सुद्धा नंदी नव्हता. बाकी जगातल्या प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतो, त्याप्रमाणेच इथे सुद्धा नंदी आहे. नंदी मंडप केलेला नाहीये किंवा पूर्वीच्या कालावधीमध्ये केला असेल तो नंतर पडून गेला असेल, पण सध्या तरी नंदीला मंडप नाहीये. नंदीच्या समोरच्या बाजूनी जर बघितलं तर इथे एक गणेशाची मूर्ती आपल्याला दिसते. या गणेशाचंही दर्शन घेऊन आपण मुख्य मंदिराकडे जातो किंवा सभा मंडपाकडे जातो. या आतापर्यंत आपण बघितलेल्या अन्य मंदिरांप्रमाणेच याही मंदिराची रचना आहे. बाहेर सभामंडप आहे, मध्ये अंतराळ आहे आणि त्याच्या आतमध्ये गर्भगृह आहे. मग ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जसे विठ्ठल मंदिराला खांब बघितले होते, तसेच या ठिकाणी सुद्धा आतमध्ये खांब बनवलेले आहेत. एक दोन तीन चार, चार दुणे आठ, आठ चार त्रिक बारा, चार चौक सोळा. त्याही मंदिराला सोळा खांब होते, याही खांब मंदिराला सोळा खांब आहेत. इथलेही खांब जर आपण बघितले तर संपूर्ण अखंड दगडामध्ये कोरलेले खांब आहेत. आता माझी उंची सहा फूट आहे, पाच फूट अकरा इंच माझी उंची आहे, माझ्यापेक्षा जास्त उंची म्हणजे बरोबर सहा फुटाचा हा खांब आहे. सहा फुटाचा एवढा संपूर्ण दगड घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने कोरायचा की सगळ्या दगडा सगळ्या खांबांचा आकार सेम दिसला पाहिजे. तुम्ही इथे जेवढे काही खांब आहेत ते सगळे आतले मधल्या भागातले जे खांब आहेत सगळ्यांचा आकार अगदी सेम आहे. हा वरचा चौकोन, त्याच्या खाली असलेला दुसरा गोल, त्याच्या खाली असलेला तिसरा गोल, हे मधलं नक्षीकाम, मध्ये असलेला चौकोन, हा जो भाग आहे हा भाग, खालचा चौकोन, हे सगळ्या खांबांना सेम आहे. त्या मंदिराच्या किंवा अन्य प्रत्येक मंदिरामध्येच मी तुम्हाला ही आठवण करून देतो, कारण जेणेकरून हा संदेश आपल्या पुढच्या पिढीला पोहोचला पाहिजे की आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय वैभव निर्माण करून ठेवलेलं आहे, हे कोणीतरी समजावून सांगितलं तर आपल्याला समजतं. तुम्ही विचार करा फक्त की मला आत्ताच्या कालावधीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये सहा फूट दगडाच्या असे खांब सोळा बनवायचे.
तर तुम्ही फक्त विचार करून बघा किंवा चौकशी करून बघा की आपल्याला आजच्या कालावधीमध्ये किती लाख रुपये हे दगडाचे खांब करायला, तयार करायला खर्च येईल. कारण हा एक हा खांब बनवताना एक जरी छिन्नी किंवा हातोडीचा घाव चुकला आणि हा टवका जरी एक उडाला तरी सुद्धा संपूर्ण दगड फेकून द्यावा लागतो आणि नवीन दगड घेऊन पुन्हा पहिल्यापासून काम चालू करावं लागतं. एवढी एवढे कष्ट हे साधं जरी दिसत असलं नक्षीकाम तरी सुद्धा हे सुद्धा निर्माण करायला प्रचंड कष्ट करावे लागतात, जे आपल्या पूर्वजांनी केलेले आहे. आता तुम्ही ह्या ठिकाणी वरती जर बघितलं तर याही मंदिराची वरची छताची रचना तशीच आहे. त्रिकोणी दगड एकावरती एक ठेवून आणि शुष्क सांधा पद्धत, ड्राय जॉईंट ज्याला म्हटलं जातं, त्या पद्धतीने बांधलेलं हे पण मंदिर आहे. या ठिकाणी खालच्या खालच्या दगडात खांबाचा जो दगड आहे वरच्या बाजूनी त्याला आतमध्ये एक असा गोलाकार खड्डा असतो किंवा चौकोनी खड्डा असतो आणि वरून जो दगड त्याच्यावरती ठेवला जातो त्याला खालून असा आकार केलेला असतो. म्हणजे खालचं सॉकेट आणि वरनं बसणारा प्लग अशा पद्धतीने या मंदिराची किंवा खांबांची आणि वरच्या छताची रचना केलेली असते. याच्यामध्ये कुठेही सिमेंट किंवा चुना किंवा त्या काळामध्ये वापरलं जाणारं शिसं किंवा तांब कुठलंही काही वापरले नाही. ड्राय जॉईंट्सनी बनवलेलं हे मंदिर आहे. आणि अशा प्रकारची ऐतिहासिक मंदिरं, पुरातन मंदिरं आपण बघितली. यातल्या कुठल्याही मंदिराला अजूनही पाणी, पावसाचं पाणी आतमध्ये येत नाही, वॉटर लिकेज होत नाही. इतकं प्रगत तंत्रज्ञान आणि एवढी अद्ययावत सामग्री आपल्या त्या कालच्या लोक त्या कालातल्या लोका लोकांकडे होती. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करूयात. या चौकोन या ठिकाणी बनवलेला आहे. या चौकोनाचा उद्देश असा असतो की परमेश्वरासमोर बसून जे कोणी कलाकार आपली कला सादर करतात किंवा परमेश्वराला जी कला अर्पण केली जाते ती या ठिकाणी बसून गायन, वादन, नृत्य, कोणत्याही प्रकारच्या ज्या कला आहेत त्या देवाला अर्पण करण्यासाठी ही जागा अनेक मंदिरांमध्ये आपल्याला बनवलेली दिसते. आता ह्याला मी रंगशिळाच म्हणतो, कारण हा भाग जो आहे रंगशिळा नृत्य कला किंवा वादन कला सादर करण्यासाठी असलेला. ह्या ठिकाणी समोर जर आपण खाली बघितलं तर इथं चिमाजी लक्ष्मण महादेव असं काहीतरी कोरलेलं आहे. नीट वाचता येत नाहीये, पण मराठीमध्ये इथे किंवा देवनागरी लिपीमध्ये काहीतरी कोरलेलं आहे. चिमाजी पहिलं व्यवस्थित वाचता येतं, नंतर ल दिसतो आणि म द व एवढी अक्षरं इथे दिसतायत. नीट वाचता येत नाही पण काहीतरी इथे कोरलेलं आहे. ह्याच्या समोर जर इथे बघितलं तर इथे नंदी हा नंतरच्या कालावधीमध्ये लावलेला आहे, कारण मूळ जो नंदी आहे तो आपण मगाशी बाहेर बघितलेला आहे. मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी किंवा अंतराळामध्ये प्रवेश करण्यापूर्वी इथे आपल्याला सूर्यदेवाची एक मूर्ती दिसते. सूर्यदेवाचं दर्शन आपण घेऊयात. सूर्यदेव आपण बघू शकता. त्याच्या डाव्या बाजूला जर बघितलं तर इथे एक छोटीशी महादेवाची मूर्ती केलेली आहे. म्हणजे महादेव, पार्वती आणि महादेवाच्या गळ्यामध्ये असलेला नाग या ठिकाणी आपल्याला दिसतो. महादेवाचं, बाहेरच्या महादेवाचं दर्शन, त्याच्यासाठी छोटीशी देवडी किंवा देवकोष्टक ज्याला म्हटलं जातं ते या ठिकाणी आहे. असंच एक देवकोष्टक किंवा देवडी पलीकडच्या बाजूला आहे, ती आता आपण पलीकडे जाऊन बघूयात. ह्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे पार्वती मातेची मूर्ती आहे. पार्वती मातेचंही दर्शन आपल्याला या ठिकाणी घेता येतं. आता पोशाख केलेला असल्यामुळे किंवा साडी नेसवलेली असल्यामुळे फक्त आपल्याला तिचं मुख दिसतंय आणि मुकुट दिसतोय. याच्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. पार्वती माता की जय. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी अंतराळामध्ये काय काय आहे ते बघूयात. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ह्या बाजूला बघा, दोन नाग केलेले आहेत आणि या नागांच्या शेजारीच विष्णूची मूर्ती आहे. ही विष्णूची मूर्ती शंख, चक्र, पद्म, गदा हातात धारण केलेली, बाजूला गरुड आणि हनुमंत सुद्धा आहेत या मूर्तीला. विष्णूचं दर्शन आपण घेतलं. ही विष्णूची मूर्ती आहे. विष्णूच्या मूर्तीच्या बरोबर समोरच्या बाजूला गणपतीचं गणपतीचं मंदिर आहे किंवा गणपतीची छोटंसं देवकोष्टक आहे, देवडी आहे. गणपतीचंही आपण दर्शन घेऊ शकता. ही गणेशाची मूर्ती गर्भगृहाच्या उजव्या बाजूला अंतराळामध्ये आहे. आपण आत्ता ज्या भागात आहोत त्याला अंतराळ असं म्हटलं जातं. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण बघूया. ह्याही प्रवेशद्वाराला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा द्वारशाखा या ठिकाणी केलेल्या आहेत. ह्या दोन्ही बाजूच्या द्वारशाखा समान असतात, ज्या बाकी सगळीकडे असतात तशाच समान आहेत. एकदम कोपऱ्यातला जो खांब आहे त्याच्यावरती सुद्धा एक नक्षीकाम केलेलं आहे. इथे वरती जर बघितलं तर वरती छताचा जो भाग असतो, प्रवेशद्वाराचं छत जे असतं त्याच्यावरती नक्षीकाम केलेलं दिसतं. त्याच्यावरती फुलं केलेली दिसतात आपल्याला, सगळी समान आकाराची आणि समान दिसणारी फुलं आहेत. त्याच्या खाली जर आपण थोडंसं बघितलं तर इथे ललाटबिंब दिसतं. ललाटबिंबामध्ये गणेशाची स्थापना केलेली आहे. हेही प्रवेशद्वार अगदी छोट्या किंवा कमी उंचीचं असलेलं प्रवेशद्वार आहे. इथेही नतमस्तक होऊन आपल्याला आतमध्ये जावं लागतं. इथे गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वी इथलं एकदा छत बघून घेऊयात आपण. वरती जर बघितलं तर वरती छत आहे, दगडावर त्रिकोणी दगड एकमेकांवर ठेवून केलेलं छत आणि वरती एक सुंदर कमळ केलेलं आहे. हे कमळ अखंड एक वरचा जो संपूर्ण चौकोनी दगड आपल्याला दिसतो हा अखंड दगड आहे आणि अखंड दगडामध्ये हे संपूर्ण कमळ कोरलेलं आहे. इतकं सुंदर नक्षीकाम आपल्या पूर्वजांनी शेकडो हजारो लाखो रुपये खर्च करून आपल्यासाठी आपल्या पूर्वजांनी हे सौंदर्य आणि वैभव भारताचं निर्माण करून ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला नेहमी विनंती करत असतो की तुम्ही हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला यायला पाहिजे. तुमचे मित्र, नातेवाईक, सखे, सवंगडी जे कोणी असतील अशा लोकांना अशा मंदिरांना भेटी द्यायला उद्युक्त केलं पाहिजे. बीचवरती जाऊन मजा मस्ती तुम्ही करा, पण अशा मंदिरांना सुद्धा भेटी द्यायला जरूर या, ही आमची तुम्हाला नेहमी विनंती असते. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये मल्लिकार्जुन मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करूयात. या. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपण महादेवाची पिंड बघा किती सुंदर पद्धतीने पूजा केलेली आहे. छोटंसं गाव आहे माढा, पण ह्या ठिकाणी सुद्धा सुंदर पद्धतीने पिंडीची पूजा केलेली आहे. संपूर्ण गोलाकार फळ फुलं लावलेली आहेत. ही शाळुंका पण सुंदर दिसते आहे. खाली तीर्थ जायला नेहमीप्रमाणे जागा आहे. बाहेरच्या बाजूला गोमुख सुद्धा कदाचित असेल, आपण बाहेर गेल्यानंतर बघूया. या गर्भगृहाची रचना सुद्धा अन्य गर्भगृहांप्रमाणेच आहे. पूर्वीच्या कालावधीमध्ये इथे पूर्णपणे अंधार असावा. हल्लीच्या कालावधीमध्ये सगळीकडे इलेक्ट्रिक किंवा विद्युत दिवे लावलेले असतात, पण पूर्वीच्या कालावधीमध्ये सर्व गर्भगृह अंधारी असायची. कारण आपण जेव्हा गर्भगृहामध्ये जातो आणि परमेश्वराचं दर्शन घेतो त्यावेळेला आपला मनाने पुनर्जन्म होतो, ही संकल्पना आपल्या पूर्वजांच्या डोक्यामध्ये होती. आणि त्यामुळे पूर्वीच्या कालावधीमधली जी गर्भगृह असायची ती सगळी बहुतेक ठिकाणी अंधारी असायची. तर आपला पुनर्जन्म होण्यासाठी आपण परमे मनाने पुनर्जन्म होण्यासाठी परमेश्वराचं दर्शन घेतो. या गर्भगृहाची रचना ही तशीच आहे. वरती छत आहे आणि छतावरती जर आपण बघितलं तर छतावरती बाहेरच्या पेक्षा सुंदर कमळ इथे कोरलेलं आपल्याला दिसतं. सुंदर आकाराचा हा अखंड दगड आहे चौकोनी हा सुद्धा, आणि याच्यावरती हे सुंदर कमळ कोरलेलं आहे. आता मी तुम्हाला सारखी सारखी आठवण करून देत नाही, हे सगळं सौंदर्य आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे. आणि हल्लीच्या कालावधीमध्ये जर अशा पद्धतीची मंदिरं निर्माण करायची झाली तर लाखो कोट्यावधी रुपये आपल्याला खर्च करावे लागतील, तरी सुद्धा कदाचित अशा पद्धतीची मंदिरं निर्माण होऊ शकणार नाहीत. हे सगळं वैभव आपण बघायला आलं पाहिजे. चला आता आपण मंदिर बाहेरून थोडंसं बघूया. या मंदिराच्या प्रांगणामध्ये अनेक विरगळ आपल्याला ठेवलेली दिसतात. विरगळ म्हणजे आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी ज्या वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे अशा वीरांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अशी अशा प्रकारची विरगळ निर्माण केली जायची आणि ह्यांची पूजा त्या घराण्यातले वंशज करायचे. ही आपली महाराष्ट्रातली परंपरा आहे. आणि अशा प्रकारची विरगळ आपल्याला अनेक गावांमध्ये, अनेक मंदिरांमध्ये ठिकठिकाणी ठेवलेली दिसतात. विरगळाची रचना मी आतापर्यंत तुम्हाला बऱ्याच ठिकाणी समजावून सांगितलेली आहे, बऱ्याच चलचित्रांमध्ये समजावून सांगितलेली आहे. पण तुम्ही जर पहिल्यांदा आमचा चलचित्र बघत असाल तर तुमच्यासाठी म्हणून सांगतो. या विरगळाची रचना अशा पद्धतीची असते. सगळ्यात वरच्या बाजूला जे दिसतं मध्यभागी महादेव असतो आणि त्या महादेवाच्या बाजूला तो जो वीरपुरुष आहे तो वीरपुरुष एका बाजूला असतो आणि एका बाजूला त्याची पत्नी असते. म्हणजे जो वीरपुरुष युद्धामध्ये आपल्या देशासाठी किंवा धर्मासाठी लढताना आपल्या प्राणांची आहुती देतो त्याला थेट मुक्ती मिळते आणि तो थेट कैलासाला जातो, अशी संकल्पना आहे. म्हणून कैलासाचं प्रतीक म्हणून इथे महादेव असतो. याला वीरमरण प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्याबरोबरची त्याची स्त्री. त्या विरगळाचा दुसरा जो स्तर असतो, काही विरगळांमध्ये तीन स्तर असतात, काही विरगळांमध्ये चार असतात. त्याच्या खालचा जो स्तर असतो त्या ठिकाणी बऱ्याचदा आपल्याला लढाईचं दृश्य दाखवलेलं असतं किंवा युद्ध करतानाचं दृश्य या मधल्या भागामध्ये आपल्याला दाखवलेलं असतं. खालच्या भागामध्ये कित्येक वेळेला आपल्याला त्यांचे पाळीव प्राणी जी असतात म्हणजे गायी किंवा त्यांची जनावरं जी असतात त्या जनावरांचं हिंस्त्र प्राण्यांपासून रक्षण करणारी सुद्धा स्त्रिया आपल्याला अनेक विरगळांमध्ये बघायला मिळतात. पुढच्या विरगळांमध्ये आपण बघूयात आपल्याला काय काय दिसतंय आणि काय काय ओळखता येतंय. आपण पुढच्या विरगळांमध्ये बघूयात. थोडंसं पुढे या. आता आमच्या पायामध्ये तुम्हाला पादत्राणं घातलेली दिसत असतील त्याबद्दल आम्हाला क्षमा करा, कारण इथे खूप खाली कचरा आणि किडे मुंग्या आहेत, त्यामुळे आम्ही चप्पल घालून हे बघतो आहोत. आता तुम्ही जे दाखवतोय त्याच्याकडे फोकस करा. आमच्या आमचे चेहरे किंवा आमचं आम्हाला महत्व नाही, ह्याला सगळ्याला महत्व आहे. तुम्ही इथे बघू शकता हे जोडपं एक दाखवलेलं आहे. हे जोडपं स्त्री आणि स्त्री आणि पुरुष या असं जोडपं दाखवलेलं आहे. स्त्री आणि पुरुषांची समानता पूर्वीच्या कालावधीमध्ये आपल्याकडे सातव्या शतकापासून होती किंवा त्याच्या पूर्वीच्या कालावधीपासून मध्ये सुद्धा होती. हे आपल्याला अशा प्रकारच्या शिल्पांवरनं दिसतं. इथे पुरुषाच्या हातामध्ये असलेली हत्यारं आपल्याला दिसतात, तशीच स्त्रीच्या हातामध्ये सुद्धा असलेली हत्यारं आपल्याला दिसतात. म्हणजे नवरा बायको दोघंही हत्यारबंद आहेत किंवा प्रशिक्षित आहेत. अशा प्रकारचं साम्य किंवा समानता, स्त्री पुरुषांची समानता आपल्याकडे पूर्वीच्या कालावधीमध्ये होती. जशी आपल्याकडे मुघलांची आक्रमणं येत गेली तशा आपल्या स्त्रिया मागे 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 किंवा लपवल्या गेल्या, पण त्यापूर्वीच्या आपल्या स्त्रिया अत्यंत प्रगत, उच्च शिक्षित आणि उच्च प्रशिक्षित आणि युद्धकलेमध्ये निपुण असलेल्या आपल्या स्त्रिया होत्या. या अशा प्रकारच्या शिल्पांवरनं दिसतं. त्याचाच आणखी एक उदाहरण त्याच्या बाजूच्या शिल्पामध्ये आहे. आता आपण हे शिल्प बघूयात. या दोन्ही स्त्रिया आहेत, दोन्ही स्त्रिया एकमेकांशी युद्ध करत आहेत. हिच्या हातातली तलवार दिसते आपल्याला स्पष्ट दिसते, ह्या हातामध्ये असलेली ढाल दिसते, ह्या ठिकाणी असलेली स्त्री तिचा आंबाडा क्लिअर कट दिसतो. खालच्या बाजूला एक हत्ती आहे, हत्तीची सोंड सुद्धा आपल्याला इथे दिसते. आणि ह्या युद्ध करणाऱ्या स्त्रिया आपल्या आपल्याला ह्या शिल्पामध्ये दिसत आहेत. आता इथे आणखी एक विशेषता आहे, आपल्या स्त्रिया उच्च शिक्षित होत्या, उच्च प्रशिक्षित होत्या आणि युद्धकलेमध्ये निपुण होत्या. त्या व्यतिरिक्त एक अजून एक सुंदरता आपल्याला इथे दिसते का विशेषता दिसते. या स्त्रीचं जर वस्त्र बघितलं, ही लढणारी स्त्री आहे ना, लढणाऱ्या स्त्रीला उड्या मारायला, उलट्या पालट्या उड्या मारायला, पळायला सोपं पडावं म्हणून त्यांचं जे वस्त्र आहे ते गुडघ्यापर्यंतच वस्त्र आहे आणि खाली सुंदर झूल त्याला केलेली आहे. हे स्त्रिया आपल्या त्या काळातल्या प्रगत होत्या याचं एक लक्षण आहे. आता इथे तुटलेल्या बऱ्याच मूर्ती दिसतात. हे मंदिराचे काही भाग असावेत, नक्की काय आहे ते समजत नाही, पण अनेक भाग या ठिकाणी आहेत आणि पुढेही काही virgal ठेवलेली आहेत. आपण थोडंसं पुढे येऊन बघूयात काय काय ठेवलेलं इथे. ही अशा प्रकारची virgal, हे पण तुटलेलं virgal आहे, हे पण तुटलेलं virgal आहे. अखंड virgal आपण सुरुवातीला बघितलं ते एकच होतं. आता आपण मागच्या बाजूला जाऊन गोमुख दिसतंय का बघूयात. या आता ही मंदिराची बाहेरची बाजू आहे. बाहेरची पण विमान पद्धतीने केलेली आणि सांधा पद्धतीने केलेलीच रचना आहे. सांध्यामध्ये कुठलंही सिमेंट किंवा शिसं किंवा काही वापरलेलं नाही. या ठिकाणी खाली जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी पूर्वीच्या कालावधीमध्ये गोमुख होतं, आता सध्या ते बुडून गेलेलं आहे आणि खराब पाणी तिथे साठलेलं आहे, पण या ठिकाणी पूर्वी गोमुख होतं.
आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. मागच्या बाजूला इथे स्पष्ट दिसतं, म्हणजे अशा यक्षिणी, याला यक्षिणी म्हटलं जातं. मंदिराचं जे छत असतं किंवा मंदिराची जी भिंती असतात त्यांना आधार देणाऱ्या या यक्षिणी अनेक मंदिरांमध्ये आतापर्यंत बघितलेल्या आहेत. अशी यक्षिणी इथे दिसते. अशा अनेक ठिकाणी प्रत्येक कॉर्नरवरती, प्रत्येक नाही पण काही कॉर्नरवरती अशा प्रकारच्या यक्षिणी या मंदिरावरती कोरलेल्या आहेत. आता आपण पलीकडच्या बाजूची बघूयात. ही या बाजूची यक्षिणी आहे, जशी पलीकडे होती तशीच या बाजूला असलेली एक यक्षिणी आहे. आता आपण मंदिराची डावी बाजू बघत आहोत. मगाशी तुम्ही बघितलं मंदिरात आतमध्ये विष्णूचं मंदिर होतं. विष्णूचे सेवक जे आहेत हनुमंत आणि गरुड या ठिकाणी आपल्याला केलेले दिसतात. हा हनुमान आहे आणि हे गरुड आहे. या ठिकाणी बघितलं तर सुंदर गरुड कोरलेला आहे आणि हे हा अखंड दगड आहे, एका दगडावरती हे सगळं कोरीव काम केलेलं आहे. जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये विठ्ठलाचं मंदिर बघितलं होतं ज्याला शिखर नव्हतं, मुघलांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी किंवा ओळखू येऊ नये म्हणून त्या कालावधीमधल्या काही मंदिरांना शिखरं बांधली जायची नाहीत, त्याच्यातलंच हे एक मंदिर आहे. याही मंदिराला जर वरती बघितलं तर याला शिखर किंवा कळस केलेला नाहीये. आता आपण विठ माढा गावामधील विठ्ठल मंदिराच्या समोरच असलेलं मल्लिकार्जुन मंदिर बघितलं. आता या इथूनच जवळ वॉकिंग डिस्टन्सवरती, चालण्याच्या अंतरावरती एक उत्तरेश्वर परमेश्वराचं मंदिर आहे, ते बघूयात.
परंतु हे चलचित्र सुरू करून जवळपास अठरा एकोणीस मिनिटं झालेली आहे आहेत, त्यामुळे हे चलचित्र आपण इथेच अगदी संपवत आहोत. पुढे आपल्याला उत्तरेश्वर परमेश्वराची मंदिरं बघायची आहेत. हा हे चलचित्र शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. पुढची जी दोन मंदिरं आहेत उत्तरेश्वर आणि परमेश्वर, ही दोन मंदिरं पण खूप सुंदर आहेत, ती तुम्हाला बघायला नक्की आवडतील. त्यामुळे पुढचं चलचित्र नक्की बघा. आपल्याला नेहमीची विनंती तर असतेच की जर आम्ही दाखवलेली मंदिरं आपल्याला आवडत असतील तर कृपया प्रत्येक व्हिडिओला एक छोटीशी कॉमेंट नक्की करत जा. चलचित्राला तुम्ही लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रमंडळी नातेवाईकांना ही मंदिरांचे व्हिडिओ लिंकद्वारा पाठवत जा. आणि आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला अजून आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, ही आपल्याला सर्वजणांना हात जोडून विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.